नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लसावी मसावी हा टॉपिक शिकणार आहोत. हा टॉपिक शिकण्यासाठी आपण मूळ अवयव पद्धतीचा वापर करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लसावी मसावीलाच आपण LCM HCF असं इंग्लिशमध्ये म्हणतो. म्हणजे काय? लीस्ट कॉमन मल्टिपल आणि हायेस्ट कॉमन फॅक्टर. बघा, त्यासाठी आपण काही उदाहरण बघणार आहोत, ज्या उदाहरणामध्ये आपण मूळ अवयव पद्धतीचा वापर करणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं उदाहरण आहे 18 आणि 24. आता 18 आणि 24 या संख्येचा आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा आहे. मग आता त्यासाठी आपण काय करणार? मूळ अवयव पद्धतीचा वापर करणार. म्हणजे सुरुवातीला 18 आणि 24 या दोन संख्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायच्यात. आता मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायच्या म्हणजे थोडक्यात आपल्याला सुरुवातीला त्यांचे अवयव शोधावे लागतील. मग आता या 18 आणि 24चे अवयव कसे शोधणार? तर मित्रांनो बघा, सुरुवातीला आपण 18चे अवयव शोधूया. अशी मांडणी करून घ्या. आता 18चे मूळ अवयव शोधायचे आहेत आपल्याला. म्हणजे काय, मूळ संख्या कोणत्या आहेत? तर 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19. तर आपल्याला लहानपासून या ठिकाणी अवयव शोधायचे आहेत. म्हणजे आपण सुरुवातीला 18 या संख्येला 2ने भाग देणार, त्यानंतर 3, नंतर 5, नंतर 7. म्हणजे आपल्याला जे अवयव शोधायचे ते अवयव मूळ अवयव असले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण पुढे बघूया काय काय होतंय ते. चला आता 18चे मूळ अवयव. आता 18 या संख्येला 2ने भाग जातोय का? 2 ही सर्वात लहान मूळ संख्या आहे, बघूया. तर बे नव्व 18. आता मित्रांनो 9 या संख्येला कशाने भाग जाईल? 2ने जाईल का? नाही जाणार. 3ने जाईल का? जाईल. मग 3 त्रिक 9 3. आता 3 या संख्येला कशाने भाग जाईल? तर मित्रांनो 3ला 3नेच भाग जाणार आहे, म्हणजे 3 1 3. मित्रांनो 2 3 3 हे झाले 18 या संख्येचे मूळ अवयव. त्यानंतर आहे आता 24. बघा 24 या संख्येचे मूळ अवयव. आता 24ला पुन्हा लहान संख्या, सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? तर 2. 2ने जाईल का? बे 1 बे, बे दोने 4, गेला भाग. त्यानंतर 12ला कशाने जाईल मित्रांनो? 2ने जाईल का? जाईल. बे सक 12. आता पुन्हा 6ला 2ने जाईल का? जाईल. बे त्रिक 6. 3ला 3ने जाईल, 3 1 3. तर मित्रांनो 24चे अवयव झाले 2 2 2 आणि 3. बघा आता सुरुवातीला हे 18चे अवयव काय? 2 गुणिले 3 गुणिले 3. मित्रांनो आता आपण दिलेल्या संख्या काय करतोय? मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहितोय. मग आता या ठिकाणी 24, 24चे अवयव काय? तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. तर मित्रांनो बघा, बेत्रिक 6, सावित्रिक 18, बरोबर. बे दुने 4, 4 दुने 8 आणि 8 त्रिक 24. आता हे झाले यांचे मूळ अवयव.
आता 18 आणि 24 या संख्या आपण मूळ अवयवाच्या स्वरूपात लिहिल्या. आता काय करायचंय तर मित्रांनो आपण सुरुवातीला काढणार मसावी. आता हा मसावी कसा काढायचा तर मित्रांनो मसावी काढताना काय करायचं, यामध्ये जे सामायिक अवयव आहेत त्या सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावी. मित्रांनो उदाहरण व्यवस्थित बघा, हा टॉपिक व्यवस्थित समजून घ्या. मी या टॉपिकचे बरेच उदाहरण घेणार आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण कमीत कमी 4 उदाहरण बघणार आहोत. पहिलं उदाहरण फक्त मी या ठिकाणी सावकाश सांगतोय, ते पूर्ण व्यवस्थित बघा. मसावी म्हणजे काय, सामायिक अवयव. आता सामायिक अवयव कोणते आहे तर मित्रांनो सामायिक अवयव या ठिकाणी 2 आहे, या ठिकाणी आहे 2, त्यानंतर इथे 3 आहे, इथे पण 3 आहे. म्हणजे सामायिक अवयव मिळाले आपल्याला कोणते, 2 गुणिले 3 म्हणजे बेत्रिक 6. मित्रांनो 18 आणि 24 संख्येचा मसावी मिळाला आपल्याला 6. आता त्यानंतर काढायचा आहे आपल्याला लसावी. बघा आता लसावी म्हणजे काय तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. आता सामायिक अवयव आपण काढले 2 गुणिले 3. आता असामायिक अवयव कोणते आहेत तर 3, 2 आणि 2. मित्रांनो असामायिक अवयव आहे 3, 2, 2. मग बघा 3, 2 आणि 2. बघा आता या ठिकाणी यांचा करायचा आहे आपल्याला गुणाकार. बेत्रिक 6, सावित्रिक 18, 18 दोने 36 आणि 36 दोने 72. मित्रांनो 72 आला लसावी आणि 6 आला मसावी. विद्यार्थी मित्रांनो मूळ अवयव पद्धतीनं 18 आणि 24 या दोन संख्यांचे मसावी आणि लसावी आपण या ठिकाणी काढलेले आहेत. यानंतर आपण घेणार आहोत पुढचं उदाहरण. उदाहरण नंबर 2, 84 98 या दोन संख्यांचे आपल्याला मसावी आणि लसावी दोनही काढायचे आहेत. बघा यासाठी आपण मूळ अवयव पद्धतीचा वापर करणार आहोत. मित्रांनो 84 आणि 98 या दोन संख्यांचे आपल्याला मूळ अवयव शोधायचे आहेत. बघा आता मूळ अवयव सुरुवातीला 84. आता 84 या संख्येला सर्वात लहान मूळ संख्या त्याने आपल्याला भाग जातोय का तो बघायचा. सर्वात लहान मूळ संख्या आहे 2, 2 ने भाग जाईल का तर जाईल. बे चोक 8 आणि बे दोने 4. मित्रांनो भाग गेला 42. मग आता 42 या संख्येला पुन्हा सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे तर 2. म्हणजे मित्रांनो आपल्याला मूळ संख्येने भाग द्यायचा आहे. बे दोने 4, बे एक बे. आता 21 ला 2 ने भाग जाईल का, नाही जाणार. मग 3 ने जाईल का, 3 ने का द्यायचा, 2 नंतर 3 ने का द्यायचा तर 3 आहे मूळ संख्या. 2 3 5 7 11 13 17 19 या पद्धतीनं 3 ने जाईल मित्रांनो. 3 5 15, 3 6 18, 3 7 21. आता 7 या संख्येला 2ने भाग जाईल का? नाही जाणार. 3ने नाही जाणार, 5ने नाही जाणार. मित्रांनो 7 या संख्येला 7नेच भाग जाईल. 7ने का भाग जाईल? तर 7 ही आहे मूळ संख्या. मग 7 1 7. मित्रांनो 84 या संख्येचे मूळ अवयव आपण आता शोधून काढलेत. बघा त्यानंतर आपल्याला काढायचे आहेत 98चे मूळ अवयव. बघा आता 98 या संख्येला 2ने भाग जाईल का? तर जाईल. बे चोक 8, बाकी उरली 1, बे 9 18. त्यानंतर आता 49ला 2ने जाईल का? नाही जाणार. त्यानंतर मित्रांनो 3ने जाईल का? तर 3ने पण नाही जाणार. नंतर 5 नाही जाणार. त्यानंतर मित्रांनो 7ने जाईल. 7 7 49. त्यानंतर 7 या संख्येला पुन्हा 7नेच भाग जाईल. मित्रांनो 1 येऊपर्यंत आपल्याला हा भाग द्यायचा आहे. आता 98चे अवयव काय झाले? 2, 7 आणि 7. बघा थोडक्यात आपण काय केले, 84 आणि 98. आता काय करायच्यात आपल्याला या दोन संख्या मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायच्या. म्हणजे बघा 84चे मूळ अवयव कोणते? तर 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 7. म्हणजे थोडक्यात 84 ही संख्या आपण मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहिली. त्यानंतर आहे 98. 98 ही संख्या सुद्धा 2 गुणिले 7 गुणिले 7. मित्रांनो हा गुणाकार करून बघा तुम्हाला 84 ही संख्या मिळेल. बघा बे दुने 4, 4 त्रिक 12 आणि बारी साती 84, बे साती 14 आणि 14 सत 98. बरोबर. आता ह्या संख्या आपण मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहिल्या. आता आपण सुरुवातीला काढणार मसावि. मित्रांनो सुरुवातीला मसावि काढायचा आहे. मसावि म्हणजे काय? तर यामध्ये असणाऱ्या जे सामायिक अवयव आहेत त्या सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावि. आता सामायिक अवयव कोणते आहेत? तर मित्रांनो 2 2. त्यानंतर आहे पुन्हा 2 आहे का नाहीये, 3 आहे का नाहीये, मग 7 7. हे झाले सामायिक अवयव. सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावि. म्हणजे काय? 2 गुणिले 7, 7 दुणे 14. मित्रांनो मसावि मिळाला आपल्याला 14. त्यानंतर काढायचा आहे लसावि. आता लसावि कसा काढणार मित्रांनो? तर लसावि म्हणजे काय? सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. सामायिक अवयव आपल्याला मिळालेले आहेत 2 आणि 7. आता असामायिक अवयवामध्ये काय राहिले? तर मित्रांनो 2 3 आणि 7. 2 3 7. बघा गुणिले 2 गुणिले 3 आणि गुणिले 7 या सर्वांचा गुणाकार म्हणजे आपल्याला मिळेल लसावि. बघा 2 गुणिले 7 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 7 यांचा करणार आपण गुणाकार. बघा आता बे साती 14, 14 दुणे 28, 28 त्रिक 84 आणि 84 सत, 7 चोक 28, हातचे आले 2, साती आठी 56, 57, 58. मित्रांनो 588.
588 आला लसावी आणि 14 आहे मसावी. मित्रांनो, मूळ अवयव पद्धतीचा वापर करून आपण 84 आणि 98 या दोन संख्येचा लसावी आणि मसावी शोधला. यानंतर आहे पुढचं उदाहरण. उदाहरण नंबर 3, 76 114. मित्रांनो, 76 आणि 114 या दोन संख्यांचे मसावी आणि लसावी आपण शोधणार आहोत. मूळ अवयव पद्धतीचा वापर करणार आहोत. सुरुवातीला 76 आणि 114 या संख्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायच्यात. त्यासाठी आपल्याला अगोदर त्यांचे अवयव शोधावे लागतील. बघा, सुरुवातीला 76 या संख्येचे मूळ अवयव. आता 76 या संख्येला सर्वात लहानात लहान मूळ संख्येने भाग द्यायचा. बघा, प्रत्येक वेळेला लहानात लहान मूळ संख्येपासून आपल्याला सुरुवात करायची. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 या पद्धतीने आपण पुढे पुढे जाणार. मग आता 2 ने भाग जातोय का ते बघूया. बेत्रिक 6, बाकी उरली 1, झाले 16, बे आठी 16. त्यानंतर आता 38 या संख्येला 2 ने जाईल का मित्रांनो? जाईल. बे एक बे, त्यानंतर खाली उरला 1, झाले 18, बे नव्व 18. आणि मित्रांनो 19 ही मूळ संख्या आहे, त्याला 1 आणि 19 अशा दोन संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजे 19 1 19. 76 या संख्येचे मूळ अवयव झाले 2, 2 आणि 19. 114. बघा, मूळ अवयव आपल्याला शोधायचे आहेत. 2 ने भाग जाईल, बे पंचे 10, बाकी उरली 1, झाले 14, बे साती 14. त्यानंतर 57 या संख्येला 2 ने जाणार, 3 ने जाईल, 3 1 3, बाकी उरली 2 आणि 3 9 27, 19. 19 या संख्येला फक्त 1 आणि 19 अशा दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो. आता 76 आणि 114 या दोन संख्या आपल्याला मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायच्यात. आता 76 मूळ अवयव 2 गुणिले 2 गुणिले 19. त्यानंतर 114 या संख्येचे मूळ अवयव 2 गुणिले 3 गुणिले 19. मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला काढायचा आहे मसावी. मसावी म्हणजे काय? सामायिक अवयवांचा गुणाकार. आता यामध्ये सामायिक अवयव कोणते आहे? 2 हा सामायिक आहे दोन्हीकडे पण, 76 मध्ये पण 2 आहे आणि 114 मध्ये पण 2 आहे. त्यानंतर मित्रांनो आणखीन 2 आहे का नाही? त्यानंतर आहे 19. 19 हा सुद्धा सामायिक अवयव आहे, म्हणजे 2 आणि 19 यांचा गुणाकार म्हणजे मसावी. 19 दुणे 38. मित्रांनो 38 आला आपला मसावी. त्यानंतर आपल्याला शोधायचा आहे लसावी. आता लसावी कसा काढायचा मित्रांनो? तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. आता सामायिक तर मिळाले आपल्याला 2 गुणिले 19. आता असामायिक मध्ये काय राहिले? 2 आणि 3, पुन्हा गुणिले 2 गुणिले 3. बघा 19 दुणे 38 आणि बघा या ठिकाणी 38 आणि 3 दुणे 6, मग 38 गुणिले 6.
सहावी आठ 48, हातच्या आले 4, 6 दोने 12, 6 त्रिक 18, 18 आणि 4 22. मित्रांनो आपल्याला लसावी आणि 38 आला मसावी. मित्रांनो 76 आणि 114 या दोन संख्यांचे मूळ अवयव पद्धतीनं आपण काढलेले आहे. लसावी आणि मसावी यासाठी आपण मूळ अवयव पद्धतीचा वापर केलेला आहे. यानंतर आहे पुढचं उदाहरण, उदाहरण नंबर 4, 12 30. विद्यार्थी मित्रांनो 12 आणि 30 या दोन संख्यांचे आपल्याला मसावी आणि लसावी काढायचे आहेत. बघा त्यासाठी आपण मूळ अवयव पद्धतीचा वापर करतो. लसावी आणि मसावी काढण्याची आणखी सुद्धा एक पद्धत आहे, आणखी वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत, पण मित्रांनो हा टॉपिक व्यवस्थित समजावा म्हणून मी मूळ अवयव पद्धतीचा वापर करून लसावी आणि मसावी काढणार आहे. तर हे शेवटचं उदाहरण आहे मित्रांनो या व्हिडिओमधलं. उदाहरण पुन्हा एकदा व्यवस्थित बघा, मी पुन्हा डिटेलमध्ये हे सगळं सांगणार आहे. आपल्याला सुरुवातीला 12 आणि 30 या संख्येचे मूळ अवयव शोधायचे आहेत. म्हणजे थोडक्यात या संख्या आपल्याला मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायच्या. 12 या संख्येचे मूळ अवयव, त्यानंतर 30 या संख्येचे मूळ अवयव. बघा सुरुवातीला 12 या संख्येचे आपण मूळ अवयव काढूया. आता मूळ अवयव म्हणजे काय? 12 या संख्येला मित्रांनो आपल्याला भाग द्यायचा आहे आणि भाग देताना प्रत्येक वेळेला मूळ संख्येनेच भाग द्यायचा आहे. मूळ संख्या जर म्हटलं तर कोणत्या? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 यामधील मूळ संख्येनेच भाग द्यायचा आहे. बघा हे मूळ अवयव आपल्याला शोधायचे आहेत. 12 या संख्येला 2 ने भाग जाईल का? तर जाईल, बेसक 12. पुन्हा 6 या संख्येला कोणत्या मूळ संख्येने भाग जातो? तर मित्रांनो 2 ने जातो, बेत्रिक 6. पुन्हा आता 3ला, 3 ही काय आहे? मूळ संख्या आहे मित्रांनो. 3ला 1 आणि 3 अशा दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजे 3 ने जाणार, 3 1 3. मित्रांनो या ठिकाणी 1 येऊपर्यंत आपल्याला हा भाग द्यायचा आहे. हे झाले 12 या संख्येचे मूळ अवयव. त्यानंतर आहे 30. बघा आता 30 या संख्येचे मूळ अवयव, सर्वात लहान मूळ संख्या आहे 2, 2 ने भाग देणार, बे एक बे. मित्रांनो 3 मधून 2 गेले, खाली उरला 1, झाले 10 आणि बे पंचे 10, किती आला या ठिकाणी 15. मग आता ह्या 15ला पुन्हा 15 या संख्येला पुन्हा आपल्याला लहानात लहान मूळ संख्येने भाग द्यायचा आहे. मित्रांनो आता 2 ने जाईल का? नाही जाणार. 3 ने जाईल का? जाईल. 3 5 15. आता 5 या संख्येला 2 ने जाईल का? नाही जाणार. 3 ने जाईल का? नाही जाणार. 5 ने जाईल. मित्रांनो 4 घ्यायचे का? 4 घ्यायचेच नाही, कारण की 4 ही मूळ संख्या नाही. मग 5, 5 ने जाईल, 5 1 5. मग 30चे मूळ अवयव सुद्धा आपण शोधले. आता या संख्या आपल्याला ह्याच्यात मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या स्वरूपात. आता 12 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 3 हे झाले 12चे मूळ अवयव. त्यानंतर आहे 30 या संख्येचे मूळ अवयव 2 गुणिले 3 गुणिले 5. आता बघा मित्रांनो, 12. आता हे जे तुम्ही मूळ अवयव शोधले, या मूळ अवयवांचा जर गुणाकार केला तर उत्तर बरोबर 12 येणार. बे दोने 4 आणि 4 त्रिक 12. बघा 30 कसे, बे त्रिक 6 आणि 6 पंचे 30, बरोबर. मूळ अवयव आपण बरोबर शोधलेले आहेत. आपल्याला आता काढायचा आहे मसावी. मित्रांनो सुरुवातीला मसावी घ्या. मसावी कसा शोधायचा आहे तर या अवयवांमध्ये सामायिक अवयव जे आहेत, बघा 12 आणि 30 या संख्येच्या अवयवांमध्ये जे सामायिक अवयव आहेत त्यांचा गुणाकार म्हणजे मसावी. बघा या ठिकाणी 2 आहे, या ठिकाणी 2, त्यानंतर आणखी 2 आहे का नाहीये, 3 या ठिकाणी आहे आणि 30 मध्ये सुद्धा 3 आहे. म्हणजे मित्रांनो 2 आणि 3 हे मिळाले आपल्याला सामायिक अवयव, यांचा गुणाकार म्हणजे काय, 2 गुणिले 3, बे त्रिक 6. मित्रांनो 12 आणि 30 या संख्येचा मसावी आला 6. त्यानंतर काढायचा आपल्याला लसावी. बघा आता लसावी कसा काढायचा तर जे सामायिक अवयव आहेत ते सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. आता सामायिक अवयव कोणते आहेत, 2 आणि 3. असामायिक कोणते आहे तर 2 आणि 5. बघा असामायिक 2 आणि 5 आहे, मग गुणिले 2 गुणिले 5. आता मित्रांनो या सर्वांचा गुणाकार, या सर्व मूळ अवयवांचा गुणाकार, सामायिक असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. बेत्रिक 6, 6 दुने 12 आणि 12 पंचे 60. मित्रांनो 60 आहे लसावी आणि हा 6 आहे मसावी. विद्यार्थी मित्रांनो मूळ अवयव पद्धतीनं आपण 12 आणि 30 या संख्येचा मसावी आणि लसावी दोनही शोधून काढलेले आहेत. मित्रांनो मूळ अवयव पद्धतीचा वापर करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरण बघणार आहोत. तर मी आता या ठिकाणी लसावी आणि मसावीची या ठिकाणी एक 4-5 व्हिडिओंची सिरीज घेणार आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण 4 उदाहरणं बघितलेली आहेत, आणखी पुढे बरेच उदाहरणं मी या ठिकाणी घेणार आहे आणि त्याला मी पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असे वेगवेगळे टायटल त्या ठिकाणी व्हिडिओंना देईल. मित्रांनो ही मूळ अवयव पद्धत तुम्हाला लसावी मसावी काढण्यासाठी कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.